मी एमडॅक्सला रिप्रेझेंट करतोय. एमडॅक्स बद्दलचे जे आपण समस्या मांडलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये पूर्ण माहिती नाही आहे आणि एमडॅक्समध्ये सुद्धा मी एक 15 दिवस अगोदर चार्ज घेतलेला आहे. आल्यानंतर माझ्या डिपार्टमेंटकडनं डॉक्टर लोकांनी जी माहिती मला दिलेली आहे आणि TGचा एक ग्रुपसुद्धा मला येऊन भेटलेला आहे, त्याच्या आधारे मी आपल्यासमोर माहिती मांडतो की मुंबईमध्ये जो सर्वे केलेला आहे त्या सर्वेच्या आधारे जी माझ्याकडे संख्या प्राप्त झालेली आहे ते 4623 अशा प्रकारची संख्या माझ्यासमोर आलेली आहे. आणि एमडॅक्सचं जे प्राईम उद्दिष्ट आहे की हे सर्वे करणं, टेस्टिंग करणं, त्यांना ट्रेस आउट करणं आणि ट्रीटमेंट देणं, ARTची ट्रीटमेंट वगैरे देणं, हे तर रेग्युलर चालू आहे. आणि आपण जसं आता सांगितलं की औषधाचा तुटवडा वगैरे आहे, परंतु एमडॅक्समध्ये तर औषधाचा तुटवडा पडला होता असं ऐकण्यात नाही आहे. आणि एमडॅक्सच्या सोबतच महानगरपालिकेकडे सुद्धा खूप मोठी यंत्रणा आहे, हॉस्पिटलची खूप मोठी यंत्रणा आहे. या कोविड कालावधीमध्ये सुद्धा संपूर्ण देशामध्ये जेव्हा औषधाचा तुटवडा होता तेव्हा मुंबईमध्ये कुठेच तुटवडा नव्हता. जी औषधं सप्लाय करणारी अख्ख्या भारतामध्ये एकमेव कंपनी होती. भारतामध्ये सगळ्या हॉस्पिटलमध्ये तुटवडा होता, परंतु मुंबईमध्ये काय असा तुटवडा पडलेला नव्हता. आणि एमडॅक्सला सपोर्ट करण्यासाठी महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे फायनान्सचा सुद्धा कुठे काही असा प्रॉब्लेम नाही आहे. आपण TI जे सांगितलं की इंटरव्हेन्शनच्या बाबतीमध्ये, पण त्याचं इव्हॅल्युएशन जे वगैरे होतं ते दुसऱ्या एजन्सीकडनं वगैरे होतं, तरी पण त्याच्यामध्ये एमडॅक्सच्या अधिकाऱ्याकडनं वगैरे पाहणी करण्यात येईल तसं. आणि ह्याच्याही पुढे जाऊन हे जे काय आता मेडिकल हेल्थ रिलेटेड जे काही इश्यू आहेत आणि ह्याची ट्रीटमेंट केली जाते, ह्याच्याही पलीकडे जाऊन ज्या दुसऱ्या गरजा आहेत TG ह्यांच्या, म्हणजे इतर जे विभाग आहेत, आधार कार्ड, रेशन कार्ड आहे, वोटर्स आयडेंटिटी कार्ड आहे, या संदर्भात सुद्धा एमडॅक्स कडनं कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. त्याची आकडेवारी माझ्याकडे आहे. 21-22 मध्ये 137 जणांना Voter I card उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि 2022 मध्ये 20 जणांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर कोविड कालावधीमध्ये सुद्धा संपूर्ण मुंबईमध्ये ड्राय रेशन सप्लाय करण्यात येत होतं, परंतु एमडॅक्स कडनं सुद्धा TG ह्यांना 1128 जणांना हे ड्राय रेशन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर TG card जे आहे हे सुद्धा 21-22 ला 15 जणांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि 2022 लाही 6 जणांना. या व्यतिरिक्त सुद्धा आमचे जे सिनियर डॉक्टर्स वगैरे आहेत डिपार्टमेंटचे, त्यांच्याशी चर्चा करताना मी माझं असं मत मांडलं की ह्याच्या पूर्वी मी समाज कल्याण विभागामध्ये त्याचे चार्ज होता माझ्याकडे आणि त्याच्यामध्ये अनेक योजना आहेत, अनेक म्हणजे खूप खूप अशा योजना आहेत, तर तिकडे सुद्धा आपण लिंक करू शकतो आणि तिकडच्या योजना सुद्धा इकडं आणू शकतो आपण.